गर्भातील मुलायम स्पर्श, गर्भातील मुलायम स्पर्श हवा हवासा होता त्याला, हवा हवासा होता त्याला. त्या मिट्ट काळोखात निवांत, त्या मिट्ट काळोखात निवांत पहुडला होता तो, त्या मिट्ट काळोखात निवांत पहुडला होता तो. जन्माआधी, जन्माआधी अलगदपणे जपणारी ती, अलगदपणे जपणारी ती स्वतःच्या रक्तामासावर जगवत होती त्याला, स्वतःच्या रक्तामासावर जगवत होती त्याला. हळुवारपणे जपत होती, हळुवारपणे जपत होती. नऊ महिने नऊ दिवस, नऊ महिने नऊ दिवस गर्भ अंधारात मिळत होती ऊब मायेची, गर्भ अंधारात मिळत होती ऊब मायेची. जन्म झाला नाळ तुटली, जन्म झाला नाळ तुटली, जगात पाऊल टाकलं आणि आणि लख्ख प्रकाशात, आणि लख्ख प्रकाशात अंधाराशी नातं घट्ट झालं त्याचं, आणि अंधाराशी नातं घट्ट झालं त्याचं, अंधाराशी नातं घट्ट झालं त्याचं.
धन्यवाद मॅडम.